रक्षाबंधन हा सण भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याचे प्रतीक मानला जातो. पण याच दिवशी अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे शहरात एक वेगळं चित्र पाहायला मिळालं. इथे प्रहार जनशक्ती पक्षाच्या महिलांनी एक अनोखं आणि लक्षवेधी आंदोलन करत सरकारचा निषेध नोंदविला आहे. शेतकरी आत्महत्या आणि त्यांच्या वेदना अधोरेखित करण्यासाठी या महिलांनी पंतप्रधानांच्या आणि मुख्यमंत्र्यांचा मुखवटा घातलेल्या व्यक्तींना चक्क काळ्या राख्या बांधल्या.
धामणगाव रेल्वे शहरात प्रहार जनशक्ती पक्षाच्या महिलांनी रक्षाबंधनाचा सण सरकारविरोधी आंदोलनासाठी वापरलाय. शेतकरी आत्महत्या आणि सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांचा निषेध करण्याकरिता हे आंदोलन करण्यात आलंय. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आणि माजी आमदार बच्चू कडू यांच्या आदेशानुसार अमरावती जिल्हा प्रमुख प्रवीण हेडगवे आणि धामणगाव तालुका प्रमुख सूरज गथंडे यांच्या नेतृत्वाखाली शास्त्री चौक येथे आंदोलन पार पडले. महिलांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मुखवटा घातलेल्या व्यक्तींना काळ्या राख्या बांधून आपला राग व्यक्त केलाय. यावेळी ही राखी नाही, ही शेतकरी मातांच्या वेदनेची काळी गाठ आहे, अशा घोषणाही देण्यात आल्या. या आंदोलनाचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांचा सातबारा लवकरात लवकर कोरा करावा ही मागणी सरकारपर्यंत पोहोचविणे हा होता. या आंदोलनात तालुक्यातील अनेक महिला पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज संपूर्ण भारतातला सर्वात पवित्र सण म्हणजे रक्षाबंधनचा सण. हे जे एक भावाचं आणि बहिणीचं जे अतूट नातं आहे, या रक्षाबंधनाच्या मार्फत आणखी घट्ट होण्यासाठी हा सण आपल्या संपूर्ण भारतात राबवला जातो. पण आज देशाचे पंतप्रधान व देशाचे मुख्यमंत्री हे जेव्हा या सणाचं औचित्य साधून ज्या आज आमच्या लाडक्या बहिणी आहे, यांनी ज्या म्हटलं की लाडक्या बहिणी, त्या लाडक्या बहिणीच्या मार्फत त्यांना एक संदेश देण्यासाठी आम्ही आज इथे प्रहार जनशक्ती पक्षाच्या मार्फत हे आंदोलन ठेवलेलं आहे की आज तुम्ही ज्या लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी करता, त्या लाडक्या बहिणीचं जे कुंकू आज पुसल्या जाऊन राहिलं, ते कुंकू कुठेतरी तुम्ही लाडका भाऊ म्हणून वाचवण्यासाठी प्रयत्न करा. आमची काय मागणी खूप मोठी नाही, म्हणजे मुळात आमची मागणीच नाही आहे. तुम्ही सत्तेत येण्याच्या पहिले सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांचा संपूर्ण सातबारा कोरा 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 करू, पण सत्तेत आल्यानंतर आज जवळपास एक वर्षाचा कालावधी खतम होऊन राहिला, पण तुम्ही या कर्जमाफीच्या बाऱ्यात एक शब्दही बोलायला तयार नाही आहे. जेव्हा बच्चूभाऊ यांनी मुजरे इथे आंदोलन केलं तर त्या आंदोलनाची भेट देण्यासाठी सन्माननीय पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब आले. त्यांनी सांगितलं की आम्ही समिती गठीत करू व आज त्यांनी जेव्हा मुळशीला कार्यक्रमासाठी आले तेव्हा त्यांनी म्हटलं की बच्चूभाऊ यांनी नौटंकी केली. आम्ही तुम्हाला एक सांगतो की बच्चूभाऊ 7 दिवस उपाशी राहिले, तुम्ही फक्त 2 दिवस या शेतकऱ्यासाठी उपाशी राहून दाखवा, आम्ही तुम्हाला मानू. आज मला सांगा, शेतकरी विरोधी जे धोरण आहे, आज शेतकऱ्यांच्या मालाला जेव्हा शेतकऱ्यांचा माल निघते तेव्हा कापसाला भाव 6 ते 7 हजार रुपये राहते. शेतकऱ्यांचं जेव्हा सोयाबीन निघते तेव्हा त्या सोयाबीनला 3 ते 4 हजार रुपये. आज शेतकऱ्यांपाशी सोयाबीन नाही, पण आज सोयाबीनचे भाव हे 5,000च्या जवळपास गेलेले आहेत. मला सांगा, जेव्हा शेतकऱ्यांचा माल निघते तेव्हा हे सोयाबीनचे भाव 2 ते 3 हजारावर येऊन टेकते. कसा शेतकरी जगेल? आणि ज्या तुम्ही लाडक्या बहिणी म्हणता, ह्या सर्व शेतकऱ्यांच्याच मुली आहे, शेतकऱ्यांच्याच बहिणी आहे आणि शेतकऱ्यांच्याच पत्नी आहे.
आज यांचं कुठंतरी तुम्ही लाडक्या बहिणी म्हणता, त्या लाडक्या बहिणीचं कुंकू वाचवण्याचं व त्यांचा प्रपंच हा व्यवस्थित चालवण्यासाठी कुठेतरी आज ठोस निर्णय तुम्ही घेऊन शेतकऱ्यांचा संपूर्ण सातबारा पुरा करा व त्याचबरोबर शेतमालाला हमीभाव द्या. तुम्ही जे शेतकरी ज्या तुम्ही महिला भगिनींना म्हटलं होतं सत्तेच्या आधी की आम्ही तुम्हाला 2100 रुपये महिना करू, आज तुम्ही 2100 रुपये महिना तर केलाच नाही. त्या बाबतीत एकाही लाडक्या बहिणीनं म्हटलं नाही की आम्हाला 2100 रुपये महिना द्या, पण त्या लाडक्या बहिणीचं आज म्हणणं आहे की आम्हाला जो 1500 रुपये महिना आहे तोच द्या, पण आमच्या शेतकरी भावाचं, आमच्या वडिलांचं, आमच्या मुलाचं संपूर्ण कर्ज माफ करा व आमच्या मालाला हमीभाव द्या, बस एवढीच त्यांची मागणी आहे. आज ह्याच औचित्य साधून आम्ही आज सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे चित्र लावून त्यांच्या हाताला आम्ही काळ्या राख्या बांधून या सरकारचा निषेध व्यक्त केला. त्यांनी आता तरी कुठे या लाडक्या बहिणीच्या मार्फत संदेश घेऊन कुठेतरी कर्जमाफी व शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव द्या, बस एवढीच आमची विनंती.
या आंदोलनाने रक्षाबंधनाला एक वेगळा सामाजिक संदेश दिला आहे. शेतकरी कुटुंबातील माता आणि भगिनींच्या वेदना या काळ्या राखीच्या माध्यमातून व्यक्त झाल्या आहेत. सरकार या आंदोलनाची दखल घेते का आणि शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करते का हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.